निवडणूक आयोगाच्या कृत्यांविरोधात ठाणे शहर काँग्रेसचे निषेध आंदोलन. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या कृत्यांविरोधात लोकशाहीचे रक्षण तसेच मतदारांच्या हक्कांसाठी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेस कार्यालयाच्या ठिकाणी आज शनिवारी तीव्र निषेध करण्यात आले. 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे शहर काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, प्रदेश उपाध्यक्ष राजेश शर्मा आदींच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी करत हे निषेध आंदोलन करण्यात आले. यात हिंदूराव गळवे, राहुल पिंगळे यांच्यासह सर्व प्रदेश पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष, महिला काँग्रेस पदाधिकारी, युवक काँग्रेस पदाधिकारी, सर्व प्रभाग अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष आणि सर्व काँग्रेस कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024 मध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि निवडणुकीचे निकाल पाहता ते अनाकलनीय, आश्चर्यकारक, अविश्वसनीय आणि काहीतरी गडबड असल्याचे दिसले. राज्यातील राजकीय परिस्थिती ही सत्ताधारी भाजपा युतीच्या विरोधात होती. 6 महिन्यापूर्वीच लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचे पानिपत झाले होते व महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले होते. अवघ्या 6 महिन्यात हे चित्र पूर्णपणे पालटले जाऊ शकते यावर कोणाचाच विश्वास बसणार नाही. मतदार याद्यांमध्ये घोटाळा करण्यात आला. याविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करूनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर निवडणूक निकालातही घोटाळा करण्यात आला. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या 6 महिन्याच्या अंतरात तब्बल 50 लाख मतांची वाढ कशी झाली? मतदानादिवशी संध्याकाळी 5 वाजता जाहीर केलेली मतदानाची टक्केवारी व निवडणूक आयोगाने दुसऱ्या दिवशी सकाळी जाहीर केलेली टक्केवारी यामध्ये मोठी तफावत आहे. यातही 76 लाख मतदान वाढलेले दाखवलेले आहे.
पद्धतीने या राज्यामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभाच्या 5 ते 6 महिन्यामध्ये अंदाजे 50 लाख मतांची मतदार यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यावर आज एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. गेल्या 2019ची निवडणुका आणि 2024ची लोकसभाची निवडणुका 5 वर्षामध्ये फक्त 5 लाख मतदारांची नोंद झाली होती आणि लोकसभा आणि विधानसभाच्या मतदार निवडणुकाच्या पिरियडमध्ये, कार्यकालामध्ये 50 लाख मताची, अंदाजे 50 लाख मताची मतदार यादीमध्ये समावेश करण्यात आला.
आणि जे माहिती आम्हाला मिळालेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येतोय की ह्या सर्व मतदार नोंदणी जे झालेली आहे त्या ह्याच्यामध्ये बोगसपणे करण्यात आलेली आहे. म्हणजे लोकशाहीचा मजाक उडवण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं आहे. आम्ही वारंवार माहिती मागितलेली आहे त्यांच्याकडून, कागदपत्र मागितलेलं आहे निवडणूक आयोगाकडून, परंतु ते कुठलाही पुरावा द्यायला तयार नाही आहे. महाराष्ट्राची जनतामध्ये रोष आहे, कारण हा विषय लोकशाहीशी संबंधित आहे. जर निवडणूक आयोग, एखादा निवडणूक आयोग जर कुठला एक विशेष पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासारखा वागत असेल तर ह्या देशाची लोकशाही अबाधित राहील किंवा नाही याच्यावर आज एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.